रस्ता इतका भयानक आहे का नाही, जायचं तेव्हा त्या ढगामध्ये आपल्याला. आता माणसाने डायरेक्ट गाडी हातमध्ये घातली, नशीब ही जर नसतं गाडी डायरेक्ट खाली दरीत गेली असती तिकडं. बोला रात में रुकने के लिए टेंट लगाने थोड़ी जगह मिल जाएगी. भाई जी बोले कोई बात नहीं, आप मेरे रूम में आ जाओ. तो भाई ने तर दाखवू का तुम्हाला कुठं आलो होती तेव्हा ते कोणतं खालून आलो या त्या खाल्ल्या दरीतनं. हे रस्ता नाही, ह्याला रस्ता म्हणणं चुकीचं आहे, ह्याला साप वाट म्हणलं पाहिजे, साप वाट. ये ये बर्फ देख लो, यहाँ पे जाना है भाई. हर माझ्या मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. लगात आपण तवांगकडे निघालेलो, तुम्हाला जसं की माहिती आहे. आणि बघा काल गरम कपडे घेतले, दाखवण्यात आले काही बघा सेकंड हँड कपडे, सगळे सेकंड हँड घेतलेली ती. आणि तेव्हा ती कोणतं काल आलो होतो, इथं येऊन थांबलेलो. कालचा ब्लॉग इथे स्टॉप झाला होता आणि काल मी ब्लॉग एडिटिंग नाही केला, काय नाही केलं, काय नाही केलं. आलो हाय असं जेवण बिवण केलं, रील बिल सोडली, हाय झोपून गेलो. तो अभी आपको मिला था एक हमारे भाई जी से जो कि लखनऊ से भाई. तो ये भाई जी है, इन्होंने हम लोग को कल खाना बना के खिला दिया. आज सुबह सुबह मस्त में पराठा चाय, फिर मस्त में अभी जा रहे हैं भाई सब. भाई आपको कैसा लगा मेरे कैसा लगा?
बस बढ़िया बढ़िया बढ़िया, अच्छा।
अच्छा लगा. अभी वापस आते समय आएंगे फिर भी यहाँ पे मस्त रुक के जाएंगे, ठीक है?
हाँ जी। ठीक है ठीक है।
अभी तो हमारी मस्त अच्छी दोस्ती हो गई है. तो अभी निकलते हैं आगे, चलो मस्त में. सामान थोड़ा पैक रह गया अभी करना, थोड़ा पैक कर दिया है. और अभी का जो टाइमिंग है वो लगभग सात साढ़े सात बजे हो चुका है. तो चलो अभी निकलते हो. तर भावांनो सकाळ सकाळ आता मस्त अजून एकदा चहा पितो. ही बघा भावानं अजून एकदा चहा बनवला, चहा बी पितो आता आणि मग पुढे निघतो. आता टायमिंग झाला आहे साडेसात. चाय फक्त एकदम नंबर वन चाय. तर चालायला चालू केलेलं आहे आणि आता आठ वाजून चौदा मिनिट झाली ती. चला बोमडीला इथनं पंधरा किलोमीटर लांब आहे, तिथून थंडी आपल्याला चालू होणार नाही खतरनाकमध्ये. हर हर महादेव, आई अंबाच्या नावानं चांगलं. चला आता आता ढकलतोय सायकल, ढकलतोय अजून पंधरा किलोमीटर सायकल ढकलाय, तिथनं उतारे म्हणते ती, बघू आता. आणि जसं जसं पुढे निघालो तसं ती नॉर्मल थंडी वाढायला लागली आहे. दोन किलोमीटर पुढे आलो सकाळ तर आता मी. आणि आमच्या सायकलवाल्यांसाठी एक चांगली गोष्ट सांगतो तुम्हाला काय आहे ती. चांगली गोष्ट अशी की आम्हाला एक चांगली गोष्ट बी आहे नाही, आमच्यासाठी एक वाईट गोष्ट बी आहे सायकल रायडिंगमध्ये. चांगलं म्हणलं तर आम्ही अशा स्पीडनं चालतो ना, जी सायक जिथं आम्ही पळत पण नाही आणि थांबत पण नाही, आम्ही एक नॉर्मल स्पीडनं जातो. आणि हिकडलं हिकडलं आम्हाला जर बघता येतात, लोकांशी बोलता बोलता चालता येतं, अशा स्पीडनं असतो. आणि दुसरी मेन गोष्ट जी आली आता बेनिफिटची, ती म्हणजे असं आहे ना की आम्हाला जेव्हा चढ लागते तेव्हा आमची लय अपदा होती, पण त्या अपदामध्येच लागा आम्ही जेव्हा नजारा बघतो ना त्या टायमिंगला जी आमची अपदा आहे नाही तर आम्हाला वाटत नाही आमची अपदा होती म्हणून. असं मला इतकं भारी वाटतंय नाही सायकल ढकलून लाग, कारण की नजाराच बघा ना तुम्ही, बघा कसं आहे नजारा बघितल्यावर कसं नजारा येतं. तर त्यामुळंच हर एक गोष्टीचा आनंद आपल्याला घ्यायला आला पाहिजे असं माझं म्हणणं येतं या. हू चला ओझं बघितलं मग कसं टांगून ठेवलं या, खतरनाक ओझं आहे ते, खतरनाक रस्ता आहे. तेव्हा तिकडे त्या डोंगरात जायचं आणि तिथनं परत तेव्हा ती दिसते ना तिथं, तिथं बोमडीला गाव आहे आणि तिथं जायचं आपल्याला, आणि तिथनं आपला उतार आहे म्हणते ती.
अजून तेरा चा बारा किलोमीटर जायचं. बारा किलोमीटर, बारा किलोमीटर आहे, जोक नाही. बारा मांड्या फुगल्या त्या माझ्या पाक. हा, टायरला गावात मारा लागली, करा कर करायला लागली टायर. हा सरजी मराठी आहे तिथं. तर आपल्या इथले अं, सांगतो, अमरावतीमधलं एक होतं, अं, अमरावतीमधले एक भाऊ होते आर्मीमधले इथं आणि नंतर न पुण्यातले एक होतं आणि नंतर न एक अं, कुठलं अजून करमाळ्यातलं कुठलं म्हणलं असं म्हणलं आम्ही. हा. मला ते मराठी शब्द कानावर पडलं का नाही, मला माझं चळ बिसळच होती मला. अर आपला मराठी माणूस इकडे मग ते भारी वाटतं ना.
पूरा देख,
इतना आ- इतना ब्लैक आइस.
पूरा ब्लैक आइस तो.
ओ भाई,
रुकिए एक मिनट.
कहाँ से आ गया ये?
पूरा ये ये तावांग सिटी है, ये तावांग सिटी है.
अरे बाप रे!
मेरा गाड़ी देखिए.
<laughs> ओ भाई, तो भाई आप देख रहे हो भाई सब, <laughs> मैं आपको बोल रहा हूँ, जो भी मेरे को लोग आ रहे हैं ना, वो वही बोल रहे हैं कि भाई तवांग में बहुत ज़्यादा बर्फ है, लेकिन इतनी बर्फ मैंने नहीं देखी भाई.
बहुत बर्फ है, बहुत
बर्फ देख लो भाई, ये <laughs> ये बर्फ देख लो.
बहुत बर्फ है, बहुत
यहाँ पे जाना है भाई, खतरनाक, बहुत मजा आएगा भाई. <laughs> ठंडी लगती है यहाँ पे?
बहुत सर, मैं तो मेरा तो बुखार हो गया एकदम. मैंने टेबलेट अभी लिया थोड़ा सा आगे.
अच्छा, <laughs> ये देख लो भाई बर्फ, इसमें जाना है अभी. तो रोड के आप कहाँ से? आप गुवाहाटी से हो ना आप?
गुवाहाटी से हाँ, ये टूरिस्ट आए हैं दिल्ली से.
अच्छा, दिल्ली से आए हैं. नाक बर्फ पड़ रहा है भाई, ठंडी कितनी होगी फिर?
माइनस पाँच तक तो जाएगा.
बाप रे, माइनस पाँच तक है.
हाँ, ये देख, ये देखिए मेरा गाड़ी, ये वाला गाड़ी.
खतरनाक से. अबे भाई साहब, गाड़ी स्टार्ट हो रही थी ना आपकी?
हाँ, पेट्रोल गाड़ी है ना, टेंशन नहीं होता.
अच्छा,
डीजल गाड़ी थोड़ा सा प्रॉब्लम होता है.
तो अभी रोड के साइड जा रहा था भाई, ये बोले आओ चाय पी लो, तो अभी बैठ के चाय पियेंगे एंड फिर आगे निकलेंगे.
हाँ, फिर नहीं, दूर से आए ना आप, इसलिए मुझे अच्छा लगा आपको देख के, मतलब इसलिए.
अच्छा अच्छा अच्छा. तर दाखवू का तुम्हाला कुठून आलो होती? तेव्हा ते कोणतं खालून आलो या त्या खाल्ल्या दरीतनं. हो भाऊ साहेब, इतका डेंजर रस्ता आहे का नाही, घाम काढला. हो का, आता इथं वर जायचं हो का, आता इथून जायचं असं वर असंच. म्हणजे रस्ता रस्ता नाही, हे रस्ता नाही, ह्याला रस्ता म्हणणं चुकीचं आहे, ह्याला साप वाट म्हणलं पाहिजे, साप वाट. घाम काढलाय, थंडीमध्ये घाम काढलाय, थंड लय बसते या. असं वाटतंय तोंड तोंडावर जे पाणी ना ते बर्फाचं ग्लेशियरचं पाणी होऊन बसलं असं वाटायला लागलं, गार पडलं या. पण सध्या मला गरम वाटतंय कारण की माझी बॉडी कंपल्सरी आहे. ही ही चला म मारा विचार आहे काय रस्त्यांचा मला होईल रस्ता वर खाली वर खाली नुसतं रस्ते आहेत, नुसतं रस्ता.
हां, पण हार नाही म्हणायची. चला, काय बी होऊ द्या, दहा हत्तीचं बळ असलं पाहिजे अंगामध्ये, दहा हत्तीचं बळ. चला मग ते मर्द म्हणण्यात काय फायदा सांगून द्या बरं मला. अच्छा.
और उधर से आपको जो जा रही है फोर व्हीलर ऊपर, वो जैसे ऐसे से बना हुआ है ना, वो ग्यारह किलोमीटर आपको जाकर वहीं पे मिलाएगा, ये आठ किलोमीटर पे मिला देगा.
हाँ. हाँ हाँ. अच्छा.
लेकिन ये वाला जो है ये थोड़ा वो ये सिंगल लेन है और ये डबल लेन है.
अच्छा.
हाँ, ये डिफरेंस है.
देख रहे हो ये रोड भाई साहब, रोडनं पाक जीव घेतला गडे आज. मला म्हणलं लागेल हे सगळ्यात खतरनाकचा प्रवास म्हणलं तर ह्याला म्हणायचं तर काय हरकत नाही. फक्त मला माझा माइंड मोठा ठेवायला लागेल, मला माझं दिमाग हा तेज ठेवायला लागेल, कारण की सेकंद सेकंदामध्ये काय पण होऊ शकतंय. सेकंदामध्ये डोंगर असू शकतोय तर सेकंदामध्ये काय बी होऊ शकतंय. त्यामुळं सतर्क राहणे, सावधान राहणे, हाँ, इस हालात में सही यही होता है. सतर्क रहे और अपना ध्यान रखे. चले. आणि जिथपर्यंत माझं म्हणणं ना, पाऊस यायला वेळ लागणार नाही, कारण माझं जिथपर्यंत म्हणणं आहे का नाही, दोन वाजाच्या पास दोन वाजाच्या आसपास इथनं पाऊस स्टार्ट होतोय, पण मला दोन वाजेपर्यंत वरपर्यंत पोहोचतोय कसं पण करून. आता जी टायमिंग झालेला आहे बारा वाजून तेवीस मिनिट झालेले आहे ते. काय माहित नाही पोचतो नाही, पण माझा अंदाज मी पोचून जाईल. जाऊ चला सणांमध्ये. भूख लगी, खाना खाना है. हो रहा होटल एक डेढ़ किलोमीटर और यहाँ से. ओह. गाडी कशी बनवली बघितली का? एकदम क्लीन स्वच्छ. फॉर्च्युनर आहे का नाही दुसरी <laughs> इकडं आपली. तुम्हाला माहिती का मी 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 कसं तयार झालं बघितलं का तुम्ही? त्यातला विषय असा आहे का नाही, थंडीत लय वाजायला लागली, त्यामुळे आता हे घातलं सेकंड हँड घेतलेलं आहे. बरं आहे का नाही? भारी आहे, मस्त भारी आहे. बघा इथं गाडी खाली जाता जाता बसली आणि बरं धडकली बघा गाडी ह्याला. ही बघा बघा इथं इथं जे आहे का नाही टर्निंग, इथनं सरळ गाडी आली डायरेक्ट हातमध्ये गेली. वाचला माणूस आहे थोडक्यात बरं का, लय बेकार वाचला. इथं नंतर गाडी उडून काढली बघा, कारण की इथं जागाच लय कमी आहे. हो का, गाडी एकदम वरनं एकदम स्पीडमध्ये आहे त्यावरनं, आणि बरोबर इथं ना जागा एकदम कमी आहे. माणसानं डायरेक्ट गाडी हातमध्ये घातली. नशीब ही जर नसतं गाडी डायरेक्ट खाली दरीत गेली असती इकडं. बघता तुम्ही बघा इकडं, मला वाटतं ही बघा, हे बघा, पूर्ण हल्लं ही, हो, ही पूर्ण हल्लं आहे का. नशीब बघा बाबांनो किती मोठं आहे. हे तर मोक्या जागा लावले का नाही, वाकलंय नाही बरं, ठोका बसला जोरानं बघा ह्याला, हो का किती वाकलंय. आतापर्यंत आपण लय घाट पार केलं बरं का, आतापर्यंत लय घाट पार केलं, पण असला घाट पहिल्यांदा लागलाय बाबा. बघितला बोमडीला अजून पाच किलोमीटर आहेत ना, मला पंधरा किलोमीटरच्या बरोबर ढकलायची सायकल अजून. सकाळ धरून ढकलतोय ती बघा. तेव्हा तिथनं आलो तेव्हा खालनं, आधी खालनं आलो, नंतर ह्याच्यावर आलो, नंतर ह्याच्यावर. आणि हे रस्ता रस्ता बघा, रस्ता तितका भयानक आहे का नाही. जायचं आहे तेव्हा त्या ढगामध्ये आपल्याला आता. भयंकर एकदम देवसत्व घ्यायला लागलाय माझा आता. तर फायनली आपण आता बोमदिलामध्ये आपण एंट्री करतो या. दोन साडे माडे आवड तीन. फायनली आपण बोमदिलाच्या अंडरमध्ये आलो सध्या आता. हां, पण बोमदिला जी मेन गाव आहे ना, त्याला यायला अजून एक दीड किलोमीटर बाकी आहे. एक दीड किलोमीटर माझ्यासाठी पाच ते सहा किलोमीटरच्या बरोबर नाही. हाँ, चढ चढ है भाई. अभी देखो, रोड के साइड से जा रहा था, मैंने पीछे एक भाई जी से पूछा था कि भाई मैं रुक सकता हूँ क्या? वो बोले आप आगे जाओ, आगे देख लो, क्योंकि यहाँ पे दिक्कत हो जाएगी आपको भी, रात में मेरी गाड़ी आती जाती रहती है. मैं बोला ठीक है. और जैसे यहाँ से मैं आगे आया ना, ये अपने भाई जी है. भाई जी आपका नाम?
हाँ, नितुल है.
तो भाई ये मैं अभी ये रोड की साइड से ऐसे आ रहा था अभी, तो भाई जी ऊपर से जा रहे थे. भाई बोले कहाँ पे जा रहे हो जी? <clears throat> मैं बोला ऊपर तवांग जा रहा हूँ. तो थोड़ी जान पहचान हो गई, तो फिर मैं बोला रात में रुकने के लिए टेंट लगाने थोड़ी जगह मिल जाएगी? भाई जी बोले कोई बात नहीं, आप मेरे रूम में आ जाओ. तो भाई ने मेरे लिए मतलब क्या है ना, रात का जो टेंशन है ना वो सब खत्म हो गया भाई आज. भाई बोले मेरे रूम में रह जाओ, तो बहुत अच्छी बात है भाई जी, सही में धन्यवाद यार भाई जी. <laughs> चलो भाई, अभी सायकल साइड में लगा के सामान उतार के, हाँ जी ठीक है, तो चलो अभी रुकते हैं अंदर.
हाँ, ठीक है, उधर लगा दीजिए साइड में ना.
सकाळ सायकल ढकलून ढकलून त्या घाटात आलतो. आठ तास लागलं मला, चा चौदा किलोमीटर काढलं, आठ तास लागलं कंपल्सरी. आणि इथून जाताना भाऊ बोललं मला, हॉटेलवाला मला बोललं भाई आप कहाँ पे जा रहे हो? मैं म्हणलं तवांग जा रहा हूँ यार भाई जी, मेरे को बहुत ज़्यादा नींद आ रही है और थक थकान भी हुई है, तो रुकने के लिए जगह मिल सकती है? भाई जी बोले आप मेरे रूम पे सो जाओ. तर बघा सायकल तर भावान तिथं लावली आहे आणि मी आज इथं रूमवर झोपणार नाही. हां, सगळं चार्जिंग लावलेलं आहे बघायचं सामान मी. इथं इथं कॅमेरा लावला आहे चार्जिंगला आणि इथं मोबाईल लावलेला आहे. सगळं डेड होतं. महादेवानं माझं बोलणं ऐकलं कडे काही पण करून. लय मोठा प्रश्न होता की आज कुठं थांबायचं थांबायचं कुठं. आज जागा भेटली मला चांगली मस्त. हर हर महादेव. तर भावांनो आजचा असा ब्लॉग काहीतरी. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.